हाय भावांनो, आज स्वागत आहे तुमच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉग असा असणार की तुम्ही बघितलंच असणार आहे. आज zomato चा शर्ट का घातला आपल्या भावाने? तर आपल्या भावाने हा शर्ट घातलाय की आपण जाणार आहे आज zomato ची पहिली म्हणजे फर्स्ट डिलिव्हरी मारण्यासाठी करण्यासाठी. तर आपण जाऊयात. आपण कर्जतमध्ये, कर्जत कमीत कमी पंधरा ते वीस किलोमीटर इथून कर्जत आहे. तर असा विषय झाला होता की मी माझे मी एकदा zomato रायडरमधून म्हणजे zomato rider एकदा माझ्याकडे एक ऑर्डर घेऊन आला होता आणि त्याचे म्हणजे त्याची एकदम परिस्थिती म्हणजे त्याची येण्याची एकदम उन्हामध्ये, पावसामध्ये आणि हिवाळ्यामध्ये ते डिलिव्हरी करतात. म्हणजे त्याच्याकडे बघून मला असं वाटलं ते एकदम उन्हामध्ये तो आला होता माझ्याकडे डिलिव्हरी द्यायला, त्याला पाणी वगैरे दिलं. तर मला असे एक आयडिया भेटली की मग आज मी एक zomato ची एक डिलिव्हरी मारून बघूयात, त्यांची परी म्हणजे एक सिच्युएशन कशी असते त्या झो zomato वाल्यांची, zomato डिलिव्हरी बॉयची सिच्युएशन कशी असते ती मला बघायची होती. म्हणून म्हणून आज मी पहिल्यांदा हा zomato डिलिव्हरीचा एक ब्लॉग घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. आणि शेवटपर्यंत बघा भावांनो, तुम्ही मला माझी एक आशा आहे तुम्ही शेवटपर्यंत ही व्हिडिओ नक्कीच बघाल. तर चला निघूयात आपण. हाय भावांनो, आता मी पोहोचलोय कर्जतमध्ये.
काय बाईट आलाय.
कर्जतमध्ये पोहोचलोय आणि माझं I D नव्हतं zomato ची. zomato चा I D open करून मी ओपन केला आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता मी सध्या आता ऑनलाईन आलो आहे. सध्या तुम्ही बघू शकता मी ऑनलाईन आलो आहे आणि कर्जतमध्ये येऊन ऑनलाईन आलो. त्याच्यानंतर मी वेट करतोय. आता तुम्हाला दाखवतो माझे फर्स्ट आणि zomato चे ऑर्डर तुम्ही कसे मारणार आहे आणि कशा प्रकारे zomato चे रायडर एकदम उन्हात प्लेस करतात, तुम्ही बघ बघू शकता. थोड्या वेळाने मला ऑर्डर येणार आहे, त्याच्यानंतर तुम्ही तुम्हाला मी दाखवतो. चला नंतर भेटूया. हाय भावांनो, मी आता सध्या एकदम हाय ऑर्डर एरियामध्ये बसलेलो होतो आणि मला बघू शकता तुम्ही हा ऑर्डर एरियामध्ये फर्स्ट ऑर्डर मला पडलेले एक सेहेचाळीस रुपयांनी. तर ही ऑर्डर मी पिकअप करण्यासाठी जाणार आहे. ऑर्डर हॉटेल शिवम या हॉटेलमधून मला ऑर्डर घ्यायची आणि मी तिथे जाणार आहे. तर चला तर जाऊयात मी आपण तिकडे हॉटेल शिवमकडे.
आहे भावांनो, मी पोहोचले, बघू शकता तुम्ही हॉटेल शिवमकडे. तिथं आतमध्ये कमीत कमी मला दोन मिनटं वेट करायचं, त्याच्यानंतर मी ऑर्डर घेताना दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, ऑर्डर रेडी झालेली आहे भावांना, तर मी जातो ऑर्डर घेऊन येतो.
ਲੈਂਬੋ ਟਰੱਕ ਵਿੱਚ ਗੇੜੀ ਸੁੱਟੀ ਹਾਲੀਵੁੱਡ, ਗੀਤ ਦੇਸੀ ਮੁੰਡਿਆਂ ਦੇ ਸੋਹਣੇ ਬਾਲੀਵੁੱਡ, ਮਿਊਜ਼ਿਕ ਦੀ ਵੇਵਾ ਨਾ ਭਾਲਦੇ ਕੋਫੇ ਵਾ।
ऑर्डर ऑर्डर घेऊन आलोय भावांना. तर चला मी पिकअप ऑर्डर करतोय आणि जे ॲड्रेस आहे त्या ॲड्रेसवर जातो मॅप वगैरे लावत. कुठे गेले बाई, कोणी आहे नाही ना? हा मास्टर, हा मी पोहोचलो आता इथे बिल्डिंगमध्ये, तर ऑर्डर देतो त्यांना कस्टमर. भावानं मी ऑर्डर दिलेली त्या कस्टमरला. तर चला ऑर्डर डिलिव्हर करतो आणि याच्यानंतर ऑर्डर डिलिव्हर केली मी. तर खूप म्हणजे असं एकदम स्ट्रगल आहे डिलिव्हरी बॉयचं. तर चला शेवट नंतरच्या आपण ब्लॉगमध्ये भेटूया. चला बाय.